खास करून इंडिया गटाकडनं व्यक्त केली जाते. त्याच पद्धतीने अगदी शिवसेनेचा जसा नेता तसाच.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माननीय शरद पवार साहेबांनी स्थापन केला. त्या पक्षाचे निर्माते, कर्ते धर्ते, बरं का, संस्थापक आज आहेत, अस्तित्वात आहेत. ते स्वतः निवडणूक आयोगासमोर जाऊन बसले की मी शरद पवार, मी पक्ष स्थापन केला आहे. आणि तरीही निवडणूक आयोग माननीय शरद पवार यांचा पक्ष हा एखादा आयाराम गयाराम आयऱ्या गैऱ्याच्या हातात देतोय, जसा शिंद्यांच्या हातात दिला शिवसेना. इतिहासामध्ये असा अन्याय झाला नसेल. जो शिवसेनेच्या बाबतीत झाला तोच माननीय शरद पवारांच्या बाबतीत झाला की पक्षाचे संस्थापक बसले आहेत निवडणूक आयोगासमोर जाऊन सुनावणीला, आणि निवडणूक आयोग तो संपूर्ण पक्ष जर एखाद्याच्या हातात सोपवत असेल, याला सध्या मोदी गॅरंटी म्हणतात. मोदी गॅरंटी कोणती असेल तर हीच, पक्ष फोडा, भ्रष्टाचार करा, आधी प्रचंड भ्रष्टाचार करा, आम्ही तुमच्या भ्रष्टाचारावरती हल्ले करू, आम्ही तुमच्या मागे ईडी लावू, आम्ही तुमच्या मागे CBI लावू, आणि मग तुम्ही तुमचाच पक्ष फोडा आणि आमच्या पक्षात आम्ही तुम्हाला पावन करू, आणि ज्या पक्षावरती आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले तो पक्ष आम्ही तुम्हालाच देऊ. ही Modi guarantee. Nationalist corrupt party असं मोदी आणि शहा या पक्षाला म्हणाले होते. काय? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी आणि अजित पवार हे करप्ट.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.